Ambegaonkar breaking news. टाकेवाडीकरांनी केली पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती टाकेवाडी ग्रामस्थांनी हजारो दिवे पेटून शिवबा राजं परत यावं दोन हजार पंचवीस हे नाव दिव्यामध्ये उजळून काढले. यावेळी टाकेवाडी ग्रामस्थ तसेच घोडेगाव येथील अनाथ व निराधार मुलांच्या बालकाश्रमातील सर्व मुले, संस्थाचालक सहभागी झाले होते. हजारो दिवे पेटून महाराजांना अगदी पारंपरिक पद्धतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी मुलांची भाषणे घेण्यात आली. त्यावेळी मुलांना बक्षीस वितरण करून सर्वांना अन्नप्रसादाचे वाटप करण्यात आले. टाकेवाडी ग्रामस्थांच्या या उपक्रमाचे परिसरामध्ये कौतुक होत आहे. सदर कार्यक्रमाचे म वेळी लोकनियुक्त सरपंच प्रीती राहुल चिखले यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्योजक सचिन वायाळ, दीपक चिखले यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन निलेश शिंदे यांनी मानले. टाकेवाडी ग्रामस्थ गेल्या चार वर्षापासून सदर उपक्रम दिवे उजळून साजरा करीत आहे. अशा पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली.